खरं म्हणजे बहिणींनो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताची संकल्पना मांडली आणि संकल्पना मांडताना मोदीजींनी सांगितलं, भारताची गरिबी दूर करायची असेल, भारताला विकासाकडे न्यायचं असेल, एक विकसित राष्ट्र जर आपल्याला तयार करायचं असेल तर आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेल्या महिला, या महिलांना जोपर्यंत अर्थतंत्राच्या केंद्रस्थानी तुम्ही आणत नाही, जोपर्यंत त्यांचा विकास करत नाही, जोपर्यंत त्यांना समृद्ध तुम्ही करत नाही, तोपर्यंत देशाचा विकास होऊच शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, पहिल्यांदा महिला विकासाच्या योजना या ठिकाणी तयार करा. आपल्याला कल्पना आहे, स्वतः मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासून सुरुवात केली. महिलांना जन्मापासनं तर मोठं होतपर्यंत वेगवेगळ्या योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. शौचालयाची योजना असेल, गॅसची योजना असेल, घरांची योजना असेल, गरोदर असताना वेगवेगळ्या योजना असतील, अशा अनेक योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. आणि आता तर मोदीजींनी नवीन योजना आणली, लखपती दीदीची योजना. मोदीजींनी सांगितलं, माझ्या देशातल्या सगळ्या महिला या लखपती बनल्या पाहिजे. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या महिला वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करतात त्या लखपती दीदी आहेत. पहिल्या 1 कोटी लखपती दीदी तयार झाल्या. 1 कोटी महिलांनी प्रमाणपत्र घेतलं, दाखवून दिलं. कोणी 1 लाख कमवतोय, कोणी 2 लाख कमवतोय, कोणी 4 लाख कमवतोय. परवा जळगावला प्रधानमंत्री आले होते, मुख्यमंत्री आम्ही सगळे होतो. आपल्या महाराष्ट्रातल्या 11 लाख भगिनी त्या ठिकाणी होत्या, ज्यांनी वर्ष 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी ज्यांची काहीच कमाई नव्हती, आता त्या बहिणी वर्षाला 2 लाख, 3 लाख, एक बहीण तर 8 लाख आणि एक बहीण 12 लाख रुपये कमावते आहे. कालपर्यंत काम मागणाऱ्या बहिणी आता काम देणाऱ्या बहिणी झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निर्णय घेतलाय, पहिल्या टप्प्यात आता 11 लाख झाले आहेत, आता 25 लाख लखपती दीदी करू आणि मग 1 कोटी राज्यातल्या महिलांना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. हा निर्धार आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. या राज्यातलं परिवर्तन राज्यातल्या महिलाच करू शकतात, हा आमचा दृढ विश्वास आहे. आणि बहिणींनो, या ठिकाणी आपल्या महिलांकरता ज्या योजना आपल्या राज्य सरकारने सुरू केल्या, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरी मुलगी जर जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की 6,000 रुपये, ती सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, ती 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे सगळे मिळून 1 लाख रुपये त्या मुलीला देण्याचा निर्धार आपण या ठिकाणी केला आणि लेक लाडकी सारखी योजना या ठिकाणी आपल्या राज्य सरकारने सुरू केली. आता घरी मुलगी झाली तर लोक म्हणतात आमच्या घरी लक्ष्मी जन्माला आली, कारण ती मुलगी आल्याबरोबर 1 लाख रुपये घेऊन आपल्या घरी जन्माला येते. हे आज आपल्या मुलींकरता आपल्या सरकारने केलाय. आपण निर्णय केला, महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट लागेल. जेव्हा हा निर्णय केला ना, एसटीचे लोक मुख्यमंत्र्यांकडे माझ्याकडे आले, म्हणाले अहो काय आमच्या एसटीचं दिवाळं काढता का, आधीच एसटी तोट्यात चालली आहे, 50% जर तिकिटावर सूट दिली तर आमच्या एसटीची हालत खराब होईल, एसटी डबघायला येईल. आम्ही सांगितलं काळजी करू नका, तुम्हाला लागतील तर पैसे आम्ही देऊ, पण आमची योजना आहे बहिणींना 50% तिकिटात प्रवास करता आलाच पाहिजे. आणि बहिणींची ताकद काय आहे बघा, जशी योजना केली इतक्या बहिणींनी एसटी मध्ये प्रवास करणं सुरू केलं. परवा एसटीचे लोक आमच्याकडे आले होते, म्हणाले धन्यवाद, आता इतक्या महिला प्रवास करतायत, तोट्यामध्ये असलेली आमची एसटी फायद्यामध्ये आली, आता आम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाहीये.